तुम्हाला सुद्धा थंडीमध्ये सतत कोरडा खोकला जाणवतो का? खोकून खोकून घसा दुखायला लागतो, खोकल्याची उबळ येत असते, ढास येत असते, खोकला थांबायचं नावच घेत नाही. हा त्रास कशामुळे होतो? तर वाढत्या थंडीमुळे आपल्या ज्या श्वसननलिकेच्या म्युकस मेम्ब्रेन्स आहेत त्या ड्राय होतात, कोरड्या होतात आणि अशामध्ये जर आपण बाहेर फिरलो, घशामध्ये धूळ गेली किंवा आपल्याला खूप थंडी वाजते म्हणून आपण हीटरसमोर बसतो, तर या उष्णतेमुळे सुद्धा काय होतं, आपला घसा कोरडा पडतो आणि बऱ्याच वेळेला थंड हवा आतमध्ये गेल्यामुळे सुद्धा याचा रिफ्लक्स म्हणून आपलं शरीर कफ निर्माण करतं किंवा खोकला निर्माण करतं. तर अशा व्यक्तींमध्ये ज्यांना थंडीमुळे सतत हा कोरडा खोकला येत आहे त्यांच्यासाठी उत्तम होमिओपॅथिक औषध आहे ज्याचं नाव आहे रुमेक्स. रुमेक्स थर्टी हे एस बी एल कंपनीचं औषध. तुम्ही ज्यावेळेला तुम्हाला ही खोकल्याची उबळ येते त्यावेळेला दर अर्ध्या तासांनी दोन चमचे पाण्यामध्ये दोन थेंब औषध, साधारण सहा डोसेस तीन तासांकरिता घ्यायचे आहेत. पूर्णपणे तुमच्या खोकल्याची उबळ ही कमी होणार आहे. ज्यांना खोकल्याचा त्रास होतो त्यांनी रुमेक्स हे होमिओपॅथिक औषध घेऊन बघा. थंडीमुळे होणारा खोकल्याचा त्रास या औषधाने पूर्णपणे कमी होतो. कमेंट करून सांगा तुम्ही हे औषध घेतलंय की नाही ज्यांना त्रास होतोय त्यांनी, आणि औषध घेतल्यानंतर काय फरक पडला हे देखील कमेंट करून सांगा. Thank you.